कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड एमआयडीसी हद्दीतील मौजे पिंपळदरी गावात घरफोडीची घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या घराचा मुख्य दरवाजाचा कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि जवळपास लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथकांच्या मदतीनं तपासाची चक्रे वेगानं फिरवली असून संपूर्ण पिंपळदरी परिसराची कसून झडती घेतली जाते. दरम्यान महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.